विकसित भारत संकल्प यात्रेच्या शहरी अभियानाचा दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ नाशिक शहरात काल गरीब कामगार वस्ती असलेल्या चुंचाळे घरकुल योजना संकुल परिसरात झाला. भाजप किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी निवडक लाभार्थ्यांच्या हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिनदर्शिकेचं आणि विविध योजनांच्या माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच उपस्थितांना विकसित भारताची पंचप्रण शपथही देण्यात आली. मेरी कहानी मेरी जुबानी या संकल्पनेनुसार लाभार्थी महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अ, फेडले, त्यानंतर मला वीस हजार मिळाले आणि बिना व्याजाचे मिळाले, म्हणजे व्याज नाही त्याला. आणि मोदी सरकारने मग वीस हजार फेडल्यानंतर पन्नास हजार दिले आणि पन्नास हजाराचा हप्ता माझा चालू आहे. मी भाजीपाल्याच्या व्यवसायासाठी घेतलं होतं आणि ते व्यवस्थित चालू आहे. त्याची प्रगती जास्त, अ, गाळा होता, तर आता मी चांगला व्यवस्थित गाळा बनवून चांगला भाजीपाला विकत आहे.